नमस्कार, माझं नाव स्तुती सचिन बहिरे. मी आता सातवी मधील शिकणारी विद्यार्थिनी. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालली पंढरीची, अशी आळवणी करत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. मराठी मातीच्या कणकणातून विठू नामाचा गजर उंचावून येत आहे. भक्तिरसाच्या या कल्लोळात जात, धर्म, गरीब श्रीमंती, स्त्री पुरुष हे सर्व भेद गळून पडत आहेत आणि निर्मळ माणूसपणाचा आविष्कार पाहायला मिळत आहे. वारकरी पंथाची सुरुवात करून जगात ज्ञानदीप लावणारे संत ज्ञानदेव महाराज, संत ज्ञानदेव माऊली, वारकरी संप्रदायाचा कळस संत तुकाराम महाराज. संतांनी शेकडो वर्ष कर्मकांड, जातीभेद, स्त्रीदास्य व अंधश्रद्धेच्या अंधारात थितपट पडलेल्या समाजाला नवी प्रकाशमय वाट दाखवली आहे. ही वाट आहे समतेची, बंधुमत्तेची, एकतेची. संतांचे हेच विचार पुढे भारतीय संविधानात आले आहे. धन्यवाद.
आषाढ एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची व पवित्र तिथी मानली जाते. ही एकादशी आषाढ महिन्यात येते, त्यामुळे तिला आषाढ एकादशी. या दिवशी पांडुरंगाचे व विठ्ठलाचे मनोभावाने लोक पूजा करतात. धन्यवाद.
विविध जाती धर्माचे लोक वरील सहभागी होतात.
नमस्कार. संत विचारातील स्त्री पुरुष समानता. शेकडो वर्षापूर्वी दबलेल्या पिंजलेल्या स्त्रियांनाही संत विचाराने संतपण बहाल केलं. म्हणूनच जनाबाईसारख्या घरकाम करणारी, सोयराबाईसारखी गावकुसाबाहेर राहणारी, समाजाने बहिष्कृत केलेली मुक्ताबाईसारखी यासारख्या स्त्रियांनाही संतपदी पोहोचू शकल्या. विठू भक्तीने त्यातल्याच पुरुषप्रधान समाजासोबत लढण्याची शक्ती आली. म्हणूनच जनाबाई गरजून म्हणतात, हातामध्ये टाळ, खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.